नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ole kaju कसे साफ करायचे ते दाखवणार आहे आणि सोललेल्या काजूंपासून काही रेसिपीज पण करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला खूप आवडेल. पण तत्पूर्वी आमचं छोटा आर्य तुम्हाला दाखवणार आहे की हे काजू आम्ही कुठून तोडून आणले आहेत. तर आर्य आता जात आहे आजोबांच्या काजूच्या बागेमध्ये, तिथून तो हिरवे काजू कलेक्ट करणार आहे, म्हणजे आम्हाला मदत करणार आहे. तर आजोबा ऑलरेडी बागेमध्ये आहेत, आता आर्य त्यांना मदत करणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला दाखवते की काजूची झाडं कशी असतात, काजू कसे लागतात. आता तुम्ही म्हणणार की त्याच्यात काय मोठा असा, आम्ही कधी काय काजूची झाडं पोहकच नाही तसं ह्या दाखवता. पण आपण जशी बरीच फळे खातो आणि आपल्याला माहीत नसतं की त्याची झाडं कशी असतात, कसे झाडावर लागतात, तर त्याचप्रमाणे बऱ्याच जणांना माहीत नसतं काजूचं झाड कसं असतं, काजूची बी कशी काढली जाते, काजूचं फळ कसं असतं. तर त्यासाठी एक थोडी छोटीशी झलक दाखवते. दुसऱ्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला पूर्ण हे काजू वगैरे कसे जमा केले ते दाखवेन. तर आर्य पिकलेले तेच काजू काढत आहे आणि आम्ही हिरवे काजू झाडावरचे काढले आहेत. तर हिरवे काजूसुद्धा झाडावरून काढायला बघूनच काढायला लागतात. ज्या काजूंचा देठ मोठा असतो, म्हणजे जे काजू पूर्ण वाढ झालेले असतात पण पिकलेले नसतात, तर ते काजू काढायचे आहेत, म्हणजे तुम्हाला पूर्ण गर मोठा भेटेल. तयार न झालेले कोवळे काजू जर तुम्ही काढलात तर आतमध्ये बी खूपच छोटी असेल आणि हिरव्या रंगाची असेल, त्याला चव पण तशी येणार नाही. इथे बघू शकता आम्ही मोठे मोठे काजू आणलेले आहेत, पूर्ण वाढ झालेली आहे. आता मी तुम्हाला दोन पद्धतींनी हे काजू चिरून दाखवते. एक सोपी पद्धत आहे ती तुम्हाला दाखवते, दुसरी पूर्ण काजूगर काढण्याची जी पद्धत आहे थोडीशी कठीण आहे. तर दोन्ही पद्धती दाखवते, तुम्ही कोणत्याही पद्धतीने काढू शकता. आता हे काजूचे देठ म्हणजे काजूचं फळ आहे, त्याला आम्ही बोंडू म्हणतो मालवणी भाषेत. तर ते फळ मोठं झाल्यावर हिरवा किंवा पिवळा रंग त्याचा असतो आणि ते खूप छान लागतं. म्हणजे अगदी त्याच्या स्वच्छ धुवून फोडी करून त्याला मीठ मसाला लावला तर अगदी मस्त छान चव येते. तर हे आता कच्चे आहेत त्याच्यामुळे ते हिरवट छोटे दिसत आहे. तर आता काजू चिरताना आधी मी इथे हातात ग्लव्ज घातले आहेत. तुमच्याकडे ग्लव्ज नसतील तर तुम्ही प्लास्टिकच्या पिशव्या घालू शकता किंवा डायरेक्टली जर हाताने तुम्ही चिरायला जाल तर भरपूर खोबऱ्याचं तेल, कोकोनट ऑइल तुम्हाला हाताला लावायचं आहे, कारण ही चिरण्याची जी पद्धत आहे याला खूपच काळजी घ्यायला लागते. जर हा डिंक तुमच्या हाताला किंवा चेहऱ्यावर, हातापायावर, शरीरावर कुठेही पडला तर लगेचच तिथे खोबरेल तेल लावायचं आहे.
तर अशा प्रकारे मी जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे तुम्हाला विळीवर काजूचे 2 तुकडे करून घ्यायचे आहेत. अगदी ज्याप्रमाणे दाखवत आहे तीच पद्धत वापरा, नाहीतर डिंक तुमच्यावर उडू शकतो आणि काही लोकांना डाग पडतात शरीरावर, ते जात नाहीत किंवा फोड पण उठतात. तर व्यवस्थित हे काम काळजीपूर्वक करायला लागते. तर हे सुरीने अजिबात चिरायला जाऊ नका, त्याच्यामुळे तर हमखास डिंक उडणारच शरीरावर. त्याच्यामुळे विळीच शक्यतो वापरा, सुरीचा वापर या ठिकाणी करू नका. आता इथे मी खाली पेपर टाकले आहेत. गावी खाली राख पसरतात, म्हणजे काही जो डिंक पडतो किंवा मध्ये मध्ये हाताला पण राख लावतात, म्हणजे जो डिंक आहे काजूचा तो आपल्या हाताला लागत नाही. तर पूर्ण अख्खे काजू कसे काढायचे हे मी तुम्हाला इथे दाखवते. तर अख्खा काजूगर काढण्यासाठी खूप प्रॅक्टिस असायला लागते. तर आपल्या गावी आपली आजी, काकी, आई वगैरे पटापट हे काजूगर सोलतात, त्यांना सवय असते. तर तुम्हालाही पूर्ण काजूगर सोलायला वेळ लागू शकतो किंवा तेवढं असं जमेलच असं नाही, फक्त एक माहितीसाठी मी तुम्हाला इथे दाखवते. तर तुम्ही अशा प्रकारे 2 तुकडे करून जर काजूगर सोलला तर ते फास्ट होईल तुमचं काम, त्यामुळे सोपी पद्धत वापरला तर बरं. तर इथे टोकदार काठी, गावी टोकदार काठी घेतली जाते. आता माझ्याकडे तर इथे काठी नाही आहे अशी, तर मी टोकदार काही पण तुम्ही वस्तू घेऊ शकता. आणि काजूचा डोळा काढायचा आहे आणि अशा प्रकारे वरून असं अलगदपणे काजूची पूर्ण बी बाहेर काढायची आहे. तर हे बघितल्यावर तुम्हाला समजतच असेल की ओले काजूगर एवढे महाग का असतात. म्हणजे बाजारात 3, 4, 5 रुपयाला एक काजू अशी किंमत असते. तर ही सगळी मेहनत आहे आणि कष्टाचं काम आहे, त्याच्यामुळे काजूगर महाग असतात. आत्ता हळूहळू बाजारामध्ये ओले काजूगर सोलण्याच्या मशीन्स येत आहेत. तर जे कोणी व्यावसायिक आहेत ते अशा प्रकारच्या मशीन्स आता वापरत आहे, पण पारंपरिक पद्धत आपली हीच आहे. आता रात्रीचे 12 वाजलेत आणि आमचं हे काम चालू आहे. मी पटापट चिरत आहे आणि आर्यचे पप्पा ते काजूगर काढत आहेत. तर सकाळीच आम्ही गावावरून आलो, त्याच्यानंतर लगेचच आर्यचे पप्पा जॉबला गेले होते. रात्रीची जागरण, प्रवास आणि दिवसभर उन्हामध्ये काम, याच्यामुळे आर्यला झोपवता झोपवता ते पण झोपी गेले होते. पण काजूचा एवढा सगळा घाट, त्यासाठी ते माझ्या मदतीसाठी परत उठले. पण आर्य तर झोपलेला आहे, पण जरा जरी आवाज आला तरी त्याला उठायची सवय आहे, त्याच्यामुळे तो त्याला जाग यायच्या आधी पटापट जेवढं जमेल तेवढं आम्हाला काम करायचं आहे. कारण हे काम करत असताना छोट्या मुलांना जवळपास पण घ्यायचं नाही, कारण अगदी त्यांची त्वचा जी असते नाजूक असते, जरा जरी डिंक लागला तरी त्यांना त्याचा त्रास होऊ शकतो. आणि ऑलरेडी काजू काढून 2 दिवस झालेले आहेत, तर जास्त दिवस मी ठेवू शकत नाही. ते जर पिकले तर ते चिरायला अजून त्रास होतो, म्हणून आजच काय ते करायचं आहे. तर आता इथे कोमट पाणी घेतलेलं आहे, खूप जास्त गरम नाही. कोमट पाणी घेऊन त्याच्यामध्ये हे व्यवस्थित धुवून घेत आहे. ॲक्च्युली अर्धा तास तुम्ही हे डीप करून ठेवा, म्हणजे सालं पटापट सुटतील. आता इथे टाईम नाही म्हणून मी लगेचच सालं काढायला घेतली आहेत. तर अशा प्रकारे सालं काढून घ्या. त्यानंतर या सगळ्या काजूंना मस्तपैकी खोबरेल तेल चोळा. ते चोळल्यानंतर परत कोमट पाण्याने एकदा वॉश करा आणि मस्त अगदी सुक्या कपड्याने हे पुसून काढा. मग आपले हे काजू खाण्यास तयार झाले. नुसते पण आपण खाऊ शकतो, वेगवेगळ्या रेसिपीज पण बनवू शकतो. आता रेसिपी काजूच्या भरपूर आहेत, तर चॅनलला मला जेवढ्या पॉसिबल आहेत तेवढ्या मी तुम्हाला दाखवणार आहे. काजूचा मोहला म्हणजेच त्याला हलवा पण म्हणू शकतो, आणि ओल्या काजूंची भाजी म्हणजे उसळ, ज्याला तुम्ही मसाला काजू पण म्हणू शकता, तर ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आमच्याकडे प्रत्येक आमटीत काजू घातला जातो किंवा वेगवेगळ्या प्रत्येकाच्या पद्धती असतात. काजूचं सांबारा पण केला जातं, म्हणजे काजूची आमटी. तर वेगवेगळ्या रेसिपी आहेत, प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. हे बघा, तेल लावून धुतल्यामुळे व्यवस्थित सगळा डिंक काजूंचा निघालेला आहे. आता इथे स्वच्छ कपड्यावर हे पुसून घेतले आहेत. तर रेसिपीज या व्हिडिओमध्येच दाखवणार असते, पण व्हिडिओ ऑलरेडी खूप मोठा झाला आहे, तर मोहला आणि काजूच्या भाजीची रेसिपी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि थोडे काजू मी ठेवणार आहे फ्रीजमध्ये. गावावरून जी गावठी वांगी आणली आहे त्याच्यामध्ये गोलमा आणि ओले काजूगर घालून मला एक छान भाजी बनवायची आहे. टाईम भेटल्यास ती पण रेसिपी तुमच्यासाठी चॅनलवर आणेल. पण हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.